मुक्ताईनगर तालुक्यातील कोथळी गावात महाशिवरात्रीनिमित्त आदिशक्ती मुक्ताबाईंची यात्रा भरते. या यात्रेनिमित्त कोथळीत विविध कार्यक्रम पार पडतात. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांची कन्या या यात्रेत फराळ वाटप करत होती. यावेळी भोई नावाचा तरुण तिचा पाठलाग करत होता. त्यानंतर रक्षा खडसे यांची कन्या यात्रेमध्ये सायंकाळच्या वेळेस मैत्रिणीबरोबर फिरायला गेली असता भोई नावाच्या तरुणासह काही टवाळखोरांनी तिचा पाठलाग केला. तिच्या पाळण्यामध्ये बसत होती, त्या पाळण्यामध्ये सुद्धा तरुण बसला. त्यानंतर काही व्हिडिओ चित्रित केले. ही बाब सुरक्षा रक्षकाच्या लक्षात येताच त्यांनी त्याला मज्जाव केला, परंतु टवाळखोरांनी सुरक्षा रक्षकाशी झटापट केली. त्यानंतर टवाळखोर तरुणांना तातडीने अटक करण्याच्या मागणीसाठी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे चांगल्याच आक्रमक झाल्यात.
पोलीस स्टेशनमध्ये यावं लागलेलं आहे आणि तुम्हाला पोलिसांकडे मागणी करावी लागलेली आहे.
बघा, जी काही घटना दोन दिवस आधी म्हणजे परवा रात्री जी काही घडली आणि तिथे माझी मुलगी होती आणि आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून नाही तर आई म्हणून मी आलेली आहे. कारण की परवा माझी मुलगी आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणी जे मुक्ताईनगरला कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते, दरवर्षी यात्रा असते आणि साहजिक आहे मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात. तर संध्याकाळी मी गुजरातला होती, तिचा मला फोन आला की मम्मी मला जायचं, तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिसमध्ये काम करणारे दोन तीन मुलं मी तिच्यासोबत पाठवले. तिथे तिच्यासोबत ज्या पद्धतीने वागणूक झाली त्या किंवा तिच्यासोबत ज्या मुली होत्या काही सतराच्या म्हणजे अठरा वर्षाच्या आतल्या होत्या, क्रिशिका पण आता अठराची झाली, दोन दिवस आधीच झाली, तर या सगळ्या सतरा अठरा वर्षाच्या मुली होत्या. पण तिथे कोणी भोई नावाच्या मुलाने त्या मुलीं म्हणजे तिथे ते पाळण्यात बसायला गेला तर यांच्या मागे मागे ते फिरू लागले. आमच्या गार्डने त्याला ओरडा म्हणजे त्याचा मोबाईल घेतला, त्यांनी सगळं शूट केलं. जेव्हा पाळण्यात बसल्यानंतर जबरदस्तीमध्ये पाळण्यामध्ये साईडच्या पाळण्यामध्ये जाऊन बसले, आमच्या लोकांना उतरून जाऊन बसले ते. परत आमच्या लोकांनी त्यांना उतरवलं, दुसऱ्या पाळण्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं. ठीक आहे, मग आता बसल्यानंतर व्हिडिओ त्यांनी सगळ्यांशी म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले. नंतर जो माझा गार्ड गेलेला होता त्याला थोडी शंका आली, त्याने त्याचा मोबाईल घेतला की याने नेमकं व्हिडिओ काढला की काय केलं बघायला. तर त्या गार्डसोबत पण यांनी सगळ्यांनी दादागिरी केली, त्याची कॉलर पकडली, त्याला धक्काबुक्की केली आणि जवळपास तीस चाळीस मुलांचा माहोल तिथे जमा झाला. आणि हे दोन तीन लोक असल्यामुळे काही बोलू शकले नाही, त्या मुली पण तिथून घाबरून गेल्या आणि निघताना त्या मुलांनी ह्या मुलींना धक्काबुक्की केली. काल मी म्हणजे आज सकाळी मी आली, काल क्रिशिकाशी मी रात्री व्यवस्थित बोलली कारण ती घाबरलेली होती, मी इथे नसल्यामुळे ती मला व्यवस्थित काही सांगू शकली नाही. आज सकाळी मी तिच्याशी बोलली तर तिने मला असं सांगितलं की चोवीसला जे आम म्हणजे हे आमचं घराचं आधीपासनं आहे की आम्ही एकादशीच्या दिवशी फराळ वाटप करत असतो. नेमकी मी पण त्या दिवशी नव्हती, मला पालला कार्यक्रम होता म्हणून मी सकाळी गेलेली होती. तर ती बोलली की त्या दिवशी म्हणजे मी तिला पाठवलं होतं फराळ वाटपला, तर त्याही दिवशी असाच प्रकार तिथे झाला. म्हणजे ते हेच मुलं तिथे आजूबाजूला तिचे फिरत होते आणि चुकीच्या नजरेने बघत होते.
राज्यातील महिला अत्याचाराचे प्रमाण वाढल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. या घटना वाढत असल्यामुळे राज्यामध्ये गृहमंत्री खात्यासाठी एक वेगळा मंत्री असायला हवा, अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी केली आहे.
पुण्याची बलात्काराची एक अत्यंत संतापजनक घटना घडली आणि त्या घटनेने कुठेतरी घाशीराम कोतवालच महाराष्ट्राचा कारभार चालवत आहे हे मत निश्चित होत असतानाच आज पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये अत्यंत धक्कादायक आणि त्या पलीकडे संतापजनक आणि त्याच्याही पलीकडे कुठेतरी कायदा सुव्यवस्थाच राहिला नाही ही एक चित्र स्पष्ट करणारी एक दुर्दैवी घटना आज आपल्या बुलढाण्याच्या लगतच्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये ती घटना घडली आणि साक्षात केंद्रीय मंत्री महोदया जे आहेत त्यांच्याच परिवारात अशा प्रकारचा एक घटना घडली ही अत्यंत निषेधार्ह अशा प्रकारची बाब आहे. आम्ही त्याचा निषेध करतो आणि ती घटना घडत असताना त्या ठिकाणी सुरक्षाकर्मी असताना त्यांनाही लोटपाट, म्हणजे सुरक्षाकर्मीला लोटपाट, महिलांची छेडखाड हे सर्वदूर जे होत असताना एका संवैधानिक पदावरील व्यक्तीला, केंद्रातील एका मंत्र्यांना थेट पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धरणे द्यावे लागते. याचाच अर्थ काय तर महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था पूर्ण ढेपाळलेला आहे आणि या राज्याचा कारभार हा खरोखरच घाशीराम कोतवाल चालवत आहे का हा प्रश्न स्थापित होत असताना आता तरी गृहमंत्र्यांनी आपलं तोंड उघडावं, याची सगळी जबाबदारी घ्यावी. याआधी त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात आम्ही वक्तव्य केलंय, कदाचित ते राजकीय वाटेल, मात्र आज खरोखर या महाराष्ट्रातील महिला, विद्यार्थिनी, नवे नवे तर अल्पवयीन हे सर्व जणांची सुरक्षितता, महिला विषयकची सुरक्षितता ही ऐरणीवर आलेली आहे आणि पूर्ण वेळ गृह गृहमंत्री आपल्या विभागाला नसल्यामुळे असा कारभार होत आहे का हा देखील एक संवेदनशील एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित.
केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीबाबत जो प्रकार घडला त्याकडे मी स्वतः लक्ष दिले आहे. या प्रकरणी ही लोक माणसाच्या कळपातील विकृती आहेत, यांचे चेहरे आता समोर आणले पाहिजेत. काळे कपडे न घालता त्यांना आता जनतेसमोर आणले पाहिजे. ही विकृती कमी झाली पाहिजे, असं महिला आयोगाच्या अध्यक्षांनी ठणकावले.
केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलीच्या बाबत जो प्रकार घडला त्याबाबत मी स्वतः मुक्ताईनगरचे पी आय मोहिते यांच्याशी यांच्याशी संपर्क केला आणि यामध्ये यातला जो टवाळखोर आहे त्याच्यावरती यापूर्वीच गुन्हे दाखल आहेत आणि आता सुद्धा गुन्हा नोंद होतोय. गुन्हा दाखल झाल्यानंतर तसं तर पोलिसांचं पथक देखील रवाना झालंय. या टवाळखोरला आपण तातडीने आता ताब्यात आतापर्यंत घेतलंही असेल माझ्या माहितीप्रमाणे. पण यामध्ये खरं तर गर्दीच्या ठिकाणी अशा घटना घडू नये म्हणून बीट मार्शल, दामिनी पथक, सीसीटीव्ही कॅमेरे असतात. या सगळे असताना सुद्धा अजून बऱ्याच काही गोष्टी आपल्यासमोर येतील आणि समजेल. यामध्ये जो कोणी आहे त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल आणि राज्य महिला आयोग याचा पाठपुरावा करेल. यामध्ये शुक्रवारी ही घटना घडली आहे रात्री नऊ वाजता.